नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रामकुंड येथे 29 वर्षीय तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला. सुदैवाने 3 वर्षांची चिमुकली बचावली. शहरात गेल्या 2 दिवसापासून पाऊस सुरू आहे. त्यामुळे तेथे पूरस्थिती निर्माण झाली आहे. रामकुंडात एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. नाशिक शहरात गेल्या 2 दिवसापासून कमी अधिक प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. नागरिक पाण्याच्या प्रवाहात वाहून जात असल्याच्या घटना आता समोर येत आहेत. प्रसिद्ध तीर्थस्थळ असलेल्या रामकुंडात एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. 29 वर्षीय तरुण रामकुंडात वाहून गेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे आई समोरच ही घटना घडली. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर दुसऱ्या घटनेत 3 वर्षीय चिमुकली सुदैवाने बचावली आहे. नाशिक शहरासह जिल्हाभरात सुरू असलेल्या पावसामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. परिणामी गोदावरी नदीपात्रात पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. दुपारी 12 वाजता धरणातून 500 क्युसेकने विसर्ग करण्यात आला. दुपारी 3 वाजता 1000 क्युसेकने विसर्ग करण्यात आला. पावसाचा जोर कायम असल्यास टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नाशिक सिटी रिपोर्ट दत्तात्रेय लाडची रिपोर्ट.